अंधार आहे सही. जायचं का नाही स्कूलला? जायचंय. झाला ना टाइम? रेनकोट पहन लो. सोडवायचं वाचलं. कैसे लगा ये देख, कैसे ऐसा कोई लगा था ये?
हो गया.
हाँ, हो गया.
तो ठीक है.
Bye bye.
Late झालं, चार पाच मिनिटं लेट.
लेट आहे, काही नाही, दोन मिनिटं लेट होते. जा, पावसात काय नाही होत, थोडं लेट असतं तरी पण. छाता लेके जाओ, छाता. बाय सही हो.
बाय.
चला. पावसात स्कूटी चालवायचं टेन्शन होतं, गेलं टेन्शन माझं. हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आमच्या इथे रात्रभर पाऊस चालू आहे. मुंबईला रात्रभर पाऊस चालू आहे. पाऊस आणि आवाज पण येतोय पावसाचा. एवढा पाऊस चालू आहे ना भयानक. असं वाटलं होतं की आता पाऊस थांबल गणपती झाल्यावर, पण असं काही झालेलं नाहीये. तेवढाच आता पाऊस चालू झालाय पुन्हा. गणपती विसर्जन झाल्यानंतर दोन दिवस नाही आला, त्याच्यानंतर आता भयानक पाऊस चालू झालाय. तुम्हाला समोरून दाखवते सगळे स्कूलचे मुलं वगैरे कसे चाललेत ते. इकडे एक स्कूल आहे, म्हणजे ह्या बिल्डिंगच्या मागे एक स्कूल आहे आणि तिथंच चालले ते सगळे चालत मुलं. आणि पाऊस पाहताय तुम्ही. सईला घेऊन गेले आता हे ह्या गाडीत, नाही तर मला जावं लागलं असतं स्कूटीमध्ये. आणि मला खूप भीती वाटते स्कूटीमध्ये पावसात चालवायची, कारण सगळं तोंडावर पाऊस लागतो ना, त्याच्यामुळं. काय केलंय श्री? श्री, आंघोळच केली तू तर. चल डायरेक्ट बाथरूम मध्ये चल. दुधाने आंघोळ झाली, आता पाण्याने आंघोळ केली. चला किचनचा आवरून घेऊ दे आम्हाला. काय किचन मध्ये करून ठेवलंय तहेस नहेस पुरा. सकाळ सकाळ काम, वाढीव काम, वाढीव काम जास्त असतंय. आता एकदा नाही, दोन तीन वेळा नाही, तर ह्या दुधांचा लय खूप वास येतो. पहिले अनारचे दाणे, मग हे.
चालू कर, चालू कर. आता येते का चालू करता? अरे होऊ दे ना बाबा माझं तूप आज. आज तूप थोडंच आहे, आज तूप थोडंच आहे. डोकं दुखतंय माझं म्हणून केलाय चहा आज. बाहेर पाऊस पडतोय. Oh no. Good morning Didu, good morning Didu. मग बाई तिकडून येते इकडं झोपती. गुड मॉर्निंग शेर मेरा. श्री पप्पा कुठे आहेत? ड्युटी. ओ नो. वो श्री कुठे? श्री कुठे? श्रीची चालली मस्ती. देशू. ओ नो.
तर फ्रेंड पाहू शकताय माझे केस बघा, आत्ताच मी विचारले, आज केस धुतले होते आणि तर म्हणलं विंचरून घ्यावे, तर केस पाहू शकताय किती गळत आहेत माझे. काय करावा उपाय असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चल चल लवकर. अरे राहू दे, नको जाऊ परत. चलो अभि चलो बाहेर थोडं खेळायचं ना तुला. ये ओ my God Shri, तू तर कपड्याचं काय करशील? बाहेर पाऊस झालाय, पाऊस झाला बाहेर. ओ नो, तू म्हण ना ओ नो. कुठं जायचं? चल.